नमस्कार, आपण बघत आहात न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी.
घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटी घाटंजी येथे श्रीमद भागवत कथा सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न. घाटी घाटंजी येथील हनुमान मंदिर पोळा मैदान येथे नवीन वर्षाचे औचित्य साधून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सात जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत भागवत कथा प्रवक्ता भागवताचार्य श्री प्रशांत महाराज देशमुख, निपाणी वायगाव जिल्हा वर्धा यांच्या वाणीतून भागवत कथा सप्ताह मोठ्या भक्तिमय वातावरणात व उत्साहात पार पाडण्यात आला. दरवर्षी या ठिकाणी अविरतपणे सुरू असलेली ही परंपरा गावकऱ्यांच्या व आयोजकांच्या एकजुटीने यशस्वीरित्या संपन्न झाली. एक जानेवारी ते सात जानेवारीच्या या कालावधीत आयोजित या सप्ताहात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सात दिवसात वेगवेगळ्या समूहाने यात समावेश घेतला. त्यामध्ये शिवभजन मंडळ घाटी, अलकाताई कुसुमकर वडगाव शेगाव, भारुडाचा कार्यक्रम गणेश महाराज चांदेकर कारेगाव, रमेश महाराज दुधे व झी मराठी फेम भाग्यश्री खानोदे व पूर्णाजी खानोदे सर यांची अभंगवाणी तसेच अनेक वेगवेगळ्या वेशभूषेत अनेकांनी सहभाग घेतला. भागवतादरम्यान महिला मंडळाने प्रशांत महाराज देशमुख यांचा सत्कार सोहळा पार पाडला. त्यामध्ये लता ठाकरे, माधुरी काळे, अलका रामगडे, मंजू देशमुख व अनेक महिला सहभागी होत्या. सप्ताहाच्या सातव्या दिवशी सात जानेवारीला दुपारी दोन वाजता दिंडीचा मान म्हणून पालखी गावात फिरवण्यात आली. यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. शेवटी आठ जानेवारीला सकाळी काल्याचे कीर्तन प्रशांत देशमुख महाराजांच्या हस्ते व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम करून सांगता करण्यात आली. या संपूर्ण सप्ताहाचे आयोजन जय बजरंग श्री विठ्ठल रुक्माई चॅरिटेबल ट्रस्ट घाटी, शिवभजन मंडळ घाटी, महिला भजन मंडळ घाटी घाटंजी व समस्त घाटी घाटंजी गावकरी मंडळींनी केले. हा भागवत कथा सप्ताह केवळ धार्मिक नसून या गावाचे एकतेचे प्रतीक आहे असे दिसून आले. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नवनिर्वाचित नगरसेवक शुभम उदार, गजानन उदार, अशोक भोंग, भारत चौरागडे, संजय भोयर, प्रदीप भोयर, विठ्ठल भोंग, सुभाष गोरे, संजय उदार तसेच अनेकांनी परिश्रम घेतले.